MAREGAON तालुक्यातील पिसगाव गावातील वाहीवाटीचा रस्ता असलेले वॉर्ड क्रमांक दोन मधील संदीप सोयाम यांच्या घरासमोरील रस्ता मागील पाच वर्षांपासून चिखल व पाण्याने भरलेला असून तो अक्षरशः गटारात रूपांतरित झाला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायत, पंचायत समिती, गटविकास अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही आजपर्यंत या रस्त्याचे काँक्रिटीकरण झालेले नाही. परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात या रस्त्यामुळे अत्यंत त्रास सहन करावा लागतोय, तर शाळकरी मुले, वृद्ध, रुग्ण यांसाठी हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरतो आहे. गटार सदृश्य पाण्यातून पाय ठेवून वाट काढावी लागत आहे, हे दुर्दैव आहे. स्थानिक ग्रामपंचायतीकडे निधी असूनही प्रशासनाचे दुर्लक्ष परिसरातील नागरिकांच्या नाराजीस कारण कारणीभूत ठरत आहे. आम्ही किती वेळा तक्रारी केली तरी कोणीही ऐकत नाही, कधी रस्ता होईल याची हमीच नाही, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. निवडणुकींच्या काळात अनेक आश्वासने देणाऱ्या लोकप्रतिनिधींनी निवडून आल्यानंतर पाठ फिरवली असल्याची भावना या भागातील नागरिकांची आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हा रस्ता कॉन्क्रीटचा करावा अशी मागणी केली आहे, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.